नमस्कार मित्रांनो, आज आपण GS चे क्वेश्चन पाहणार आहोत. हा व्हिडिओ फक्त 5 मिनिट बघा मित्रांनो, आवडला तरच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे आणि व्हिडिओला लाईक करायचा आहे. मित्रांनो, सर्व स्पर्धा परीक्षेसाठी आजचा हा सेशन महत्त्वाचा असणार आहे, कारण GS चे क्वेश्चन आपण अति या ठिकाणी घेऊन आलेले आहोत. ठीक आहे, तर मित्रांनो, कारण आपल्याला फक्त उत्तरासोबत सविस्तर माहिती सुद्धा पाहायची आहे. ठीक आहे, तर चला आपण आपल्या सेशनकडे वळूया. तर मित्रांनो, पहिला प्रश्न तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल बघा, काय दिलेला आहे तर या ठिकाणी बघा, वाफेवर चालणाऱ्या इंजिनचा शोध कोणी लावला? ठीक आहे, तर बघा या ठिकाणी ऑप्शन दिलेला आहे Andre Ampere, James Watt, George Ohm आणि अलेक्झांडर वोल्टा. ठीक आहे, तर बघा मित्रांनो, आपल्या प्रश्नाचा करेक्ट उत्तर असणार आहे जेम्स वॅट. काय असणार आहे? ऑप्शन बी जेम्स वॅट हे आपल्या प्रश्नाचं करेक्ट उत्तर असणार आहे. तर ठीक आहे मित्रांनो, आता बघा जेम्स वॅट याने कशाचा शोध लावलेला आहे तर वाफेवर चालणाऱ्या इंजिनचा. ठीक आहे, चालणाऱ्या इंजिनचा शोध लावला. इंजिनचा शोध कोणी लावला तर जेम्स वॅटने लावला. ठीक आहे, तर बघा आंद्रे अँपियर हे कोण होते? तर मित्रांनो या ठिकाणी बघा, हे आंद्रे अँपियर हे फ्रान्सचे होते. ठीक आहे, फ्रान्सचे हे शास्त्रज्ञ होते मित्रांनो. मग बघा हे फ्रान्सचे होते तर भौतिक तज्ञ आणि गणित तज्ञ होते. आंद्रे अँपियर हे कोण होते तर भौतिक तज्ञ सोबतच गणित तज्ञ होते. ठीक आहे, गणित तज्ञ होते. ठीक आहे, आणि बघा आणखी महत्वाचे पॉइंट आपल्याला या ठिकाणी बघायचं आहे बघा. ठीक आहे, आता बघा या ठिकाणी यांनी कशाचा शोध लावला? मग आंद्रे अँपियर यांनी कशाचा शोध लावलेला आहे ते पण महत्वाचं आहे मित्रांनो. ठीक आहे, आंद्रे अँपियर यांनी शोध कशाचा लावलेला आहे ते पण महत्वाचं आहे. आंद्रे अँपियर यांनी कशाचा शोध लावलेला आहे तर विद्युत चुंबकीयत्वाचा शोध लावलेला आहे. ठीक आहे, विद्युत चुंबकीयत्वाचा. ठीक आहे, कशाचा शोध लावलेला आहे? महत्वाचा पॉइंट आहे विद्युत चुंबकीयत्वाचा, म्हणजेच आपण याला इलेक्ट्रोमॅग्नेटिझम म्हणणार.
मॅग्नेटिझम. ठीक आहे, एवढं लक्षात ठेवायचं आहे. आंद्रे अँपियर हे फ्रान्सचे भौतिक तज्ञ व गणितज्ञ होते. शोध कशाचा लावलेला आहे? विद्युत चुंबकीयत्वाचा. ठीक आहे, मग आता बघा हे अँपियर हे त्याचं आडनाव आहे, की नाही? मग अँपियर वरून बघा आपल्याला माहिती असेल की अँपियर हे काय आहे? अँपियर हे एक एकक आहे मित्रांनो. अँपियर हे काय आहे? तर एक एकक आहे, माहिती असेल तुम्हाला. मग अँपियर हे कशाचे एकक आहे मग ते पण माहित असायला पाहिजे. ठीक आहे, अँपियर हे कशाचे एकक आहे सांगू शकेल कोणी? कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. ठीक आहे, चला मित्रांनो, अँपियर हे विद्युत प्रवाहाचे एकक आहे. ठीक आहे, अँपियर हे कशाचे एकक आहे? तर विद्युत प्रवाहाचे. विद्युत प्रवाहाचे एकक आहे. ठीक आहे, एवढं लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, आता बघा मित्रांनो, इथे जॉर्ज ओहम दिसत आहे तुम्हाला ऑप्शन सी मध्ये. मग हे जॉर्ज ओहम तुम्हाला माहिती असेल, जॉर्ज ओहम यांनी विद्युत रोधाचा नियम मांडलेला आहे. जॉर्ज ओहम यांनी विद्युत रोधाचा नियम मांडला, विद्युत रोधाचा नियम मांडला. ठीक आहे, मग आपण याला ओहमचा नियम म्हणून ओळखतो. ठीक आहे, याला आपण ओहमचा नियम म्हणून आपण याला ओळखतो. ओके, एवढे पॉईंट लक्षात ठेवायचे आहे. ठीक आहे मित्रांनो, चला पुढचा प्रश्न बघूया. बघा काय दिलेलं आहे, संगणकाच्या बाबतीत खालीलपैकी काय इनपुट डिव्हाइस नाही? मग आता इनपुट डिव्हाइस कोणते नाही आहे तर ते बघायचं आपल्याला. तर मित्रांनो बघा, कीबोर्ड हे इनपुट डिव्हाइस आहे, माऊस हा पण इनपुट डिव्हाइस आहे, स्कॅनर हा सुद्धा इनपुट डिव्हाइस आहे, परंतु प्रिंटर हा इनपुट डिव्हाइस नाही. ठीक आहे, इनपुट डिव्हाइस नाही काय, तर प्रिंटर हा इनपुट डिव्हाइस नाही. पुढचा प्रश्न बघूया. आता बघा, ही संज्ञा बँकिंग प्रणालीशी संबंधित नाही. कोणती संज्ञा नाही मग बँकिंग प्रणालीशी संबंधित, ते आपल्याला बघायचं आहे.
RTGS आहे बँकिंग प्रणालीशी संबंधित आहे. नेफ्ट हे सुद्धा बँकिंग प्रणालीशी संबंधित आहे. IFSC हा कोड आपल्याला माहिती असेल, आपण बँकेशी संबंधित आहे. परंतु TRIP हे बँकिंगच्या रिलेटेड नाही मित्रांनो. ठीक आहे, मग प्रश्नाचं अचूक उत्तर काय असणार आहे तर TRIP. आता बाकीचे ऑप्शन हे बँकिंगच्या रिलेटेड आहे. मग याबद्दल आपण थोडीशी सविस्तर माहिती बघूया. मग RTGS म्हणजे काय याचा फुल फॉर्म बघू आपण पहिले. तर काय आहे? Real time gross settlement. ठीक आहे, रिअल टाइम ग्रॉस सेटलमेंट. मग यालाच आपण मराठीत काय म्हणतो बघा, काय आहे? तात्काळ मोठ्या रक्कमेचे निधी हस्तांतरण. निधी हस्तांतरण. आता बघा, तात्काळ मोठ्या रकमेचे निधी हस्तांतरण म्हणजे काय? जर आपल्याला काही अर्जंटली पैसे पाहिजे असेल, ठीक आहे, आपल्याला अर्जंट मध्ये बँकेतून जर पैसे काढायचे असेल तर आपण काय करतो? RTGS करतो. म्हणजेच काय मित्रांनो, तर लगेच आपल्याला या RTGS द्वारे पैसे मिळून जाते. ठीक आहे, RTGS म्हणजे एका खात्यातून दुसऱ्या खात्यामध्ये आपण लगेच पैसे आपल्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर करू शकतो किंवा दुसऱ्यांच्या अकाउंटमध्ये पैसे ट्रान्सफर करू शकतो. कशामुळे? तर RTGS या प्रणालीमुळे. आता त्याच्यानंतरचा ऑप्शन बी आहे नेफ्ट. आता याचा फुल फॉर्म काय असणार आहे ते पण बघू. फुल फॉर्म आहे नॅशनल इलेक्ट्रॉनिक फंड ट्रान्सफर. ठीक आहे, मग याचा full form national electronic fund transfer आहे. मग याला आपण मराठीत बघा याचा अर्थ बघूया. भारतातील कोणत्याही बँकेच्या खात्यात पैसे पाठवू शकतात. म्हणजे काय, नेफ्ट या प्रणालीद्वारे आपण, ठीक आहे, कोणत्याही खात्यात पैसे पाठवू शकतो. ठीक आहे, कोणत्या प्रणालीद्वारे? तर नॅशनल इलेक्ट्रॉनिक फंड म्हणजे नेफ्ट या प्रणालीद्वारे. जसे की मित्रांनो, त्याला जर आपल्याला आपल्या भाषेमध्ये समजून घ्यायचं असेल तर ऑनलाईन किंवा मोबाईल बँकिंगच्या माध्यमातून, ठीक आहे, ऑनलाईन किंवा मोबाईलद्वारे, जसे की फोनपे, ओके, त्याच्यानंतर आपण दुसरा काय गुगल पे यूज करतो. ठीक आहे, अशा प्रकारे गुगल पे अशाद्वारे आपण काय तर पैसे ट्रान्सफर करू शकतो. त्याच्यानंतर IFSC याचा फुल फॉर्म काय असणार आहे? कोड. ठीक आहे, काय आहे? Indian financial system code. Okay, Indian financial system code याला आपण बँक शाखेचा पत्ता आहे. ठीक आहे, बँक शाखेचा ॲड्रेस असं म्हणू शकतो आपण. ठीक आहे, मग भारतीय वित्तीय प्रणालीचे आता बघा याला आपण म्हणणार भारतीय, याचा अर्थ भारतीय वित्तीय प्रणाली कोड, प्रणाली कोड याचा अर्थ असा होतो. ठीक आहे, यामुळे निधी म्हणजेच पैसे योग्य शाखेत पोहोचते. या कोडमुळे काय होते मित्रांनो, तर बघा निधी म्हणजेच काय तर पैसे हे काय तर योग्य शाखेत म्हणण्यापेक्षा बँकेत म्हणू शकतो, बँकेत पोहोचतात. ठीक आहे, या कोडमुळे योग्य बँकेत काय पैसे पोहोचतात. ओके, तर मित्रांनो आपल्या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन डी असणार आहे. ठीक आहे, क्लिअर झालं मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला Like करायचा आहे, सोबतच तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. दररोज आपल्याला आपल्या चॅनलवरती नवनवीन व्हिडिओज पाहायला मिळतील. चला पुढचा प्रश्न बघूया. बघा काय दिलेला आहे, भारताची चंद्रयान 3 चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर 23 ऑगस्ट 2023 ला अवतरित झाले. 2 नंबरचा आहे, भारत हा चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर यान उतरवणारा पहिला देश ठरलेला आहे. मग हे दोन्ही जे काही पॉइंट आहे हे बरोबर आहे का? तर मित्रांनो दोन्ही पॉइंट या ठिकाणी बरोबर असणार आहे. ठीक आहे, काय आहे तर दोन्ही पॉइंट या ठिकाणी करेक्ट असणार आहे. आपण चंद्रयानाविषयी पुढे सविस्तर विश्लेषण पाहणार आहोत. ठीक आहे, तर या प्रश्नाचं उत्तर दोन्ही बरोबर हे असणार आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न बघा, भारतीय पोलीस प्रशिक्षण अकादमी कोणत्या राज्यात आहे? तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे तेलंगणा. ठीक आहे, भारतीय पोलीस प्रशिक्षण अकादमी हे कुठे आहे? तर तेलंगणात आहे. मग हे तेलंगणा 29वे राज्य आहे मित्रांनो. ठीक आहे, तेलंगणा हे कितवे राज्य आहे? तर 29वे राज्य आहे. मग मित्रांनो तेलंगणा या राज्याची राजधानी काय आहे? तर हे पण आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. तेलंगणा राज्याची राजधानी आहे मित्रांनो हैदराबाद. ठीक आहे, काय आहे? हैदराबाद तेलंगणा राज्याची राजधानी आहे. त्याच्यानंतर आता हे भारतीय पोलीस प्रशिक्षण अकॅडमी तेलंगणा येथे आहे, तर मग महाराष्ट्र पोलीस अकॅडमी कुठे आहे हे पण माहिती असणं गरजेचं आहे. काय? महाराष्ट्र पोलीस अकॅडमी कुठे आहे? महाराष्ट्र पोलीस अकॅडमी कुठे आहे? तर मित्रांनो नाशिक येथे आहे. कुठे आहे? नाशिक येथे आहे, त्र्यंबकेश्वर या ठिकाणी. ठीक आहे, नाशिक त्र्यंबकेश्वर या ठिकाणी आहे. मग याची स्थापना कधी झालेली आहे ते पण आपल्याला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. महाराष्ट्र पोलीस अकॅडमीची स्थापना झाली मित्रांनो 1906 या वर्षी झालेली आहे. कुठे? तर पुणे या ठिकाणी. ठीक आहे, एवढं लक्षात ठेवायचं आहे. भारतीय पोलीस प्रशिक्षण अकॅडमी तेलंगणा, महाराष्ट्र पोलीस अकॅडमी नाशिक येथे आहे, त्र्यंबकेश्वर या ठिकाणी. ठीक आहे, याची स्थापना 1906 या वर्षी झालेली आहे. चला पुढचा प्रश्न बघूया मित्रांनो. पुढचा प्रश्न बघण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर बघा अशा टाईपचा तुम्हाला लोगो दिसेल आणि ignite career point हे आपला यूट्यूब चॅनल आहे. या यूट्यूब चॅनलच्या खालीच बघा तुम्हाला व्हिडिओच्या खाली बघा लाईक हा बटन दिसत असेल, लाईक करायचा आहे, व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करायचा आहे आणि मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. दररोज अशाच पद्धतीचे क्वेश्चन आपल्या या चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळतील आणि दररोज आपण आपल्या चॅनलवरती व्हिडिओज टाकत आहोत मित्रांनो. ठीक आहे, पहिल्यांदाच जर तुम्ही आपल्या चॅनलला भेट दिली असेल तर नक्कीच मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. चल पुढचा प्रश्न या ठिकाणी बघायचा आहे आपल्याला, काय दिलेला आहे बघा. अजिंठा लेणी कोणत्या जिल्ह्यात आहे? मग अजिंठा लेणी हे कुठे आहे? तर छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यात आहे. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे, अजिंठा लेणी छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यात आहे. पुढचा प्रश्न बघूया, 49 नंबरचा आहे. 2024 54व्या दादासाहेब फाळके पुरस्काराच्या मानकरी कोण आहे? मग आता बघा मित्रांनो 2024 या वर्षी झालेला दादासाहेब फाळके पुरस्काराचा मानकरी हे कोण आहे? तर मिथुन चक्रवर्ती आहे. ठीक आहे, कोण आहे मित्रांनो? मिथुन चक्रवर्ती आहे. मग दोन हे वहिदा रेहमान हे कोणत्या, यांना कोणत्या वर्षी दादासाहेब फाळके पुरस्कार मिळालेला आहे? तर 2021 या वर्षी वहिदा रहमानला मिळालेला आहे. हे पण लक्षात ठेवायचं आहे. मग आता बघा, याबद्दल आपण सविस्तर माहिती बघूया. आता दादासाहेब फाळके हा पुरस्कार भारतीय चित्रपटाच्या विकासासाठी दादासाहेब फाळके यांनी मोलाची कामगिरी केली, त्यांच्या स्मरणार्थ हा पुरस्कार देण्यात येतो. ठीक आहे, दादासाहेब फाळके हा पुरस्कार कोणाच्या, तर दादासाहेब फाळकेच्या स्मरणार्थ दिला जातो, चित्रपटाच्या विकासासाठी मोलाची कामगिरी केल्याबद्दल. मग आता बघा, हा पुरस्कार भारत सरकारातर्फे दिला जातो. दादासाहेब फाळके हा पुरस्कार कोणातर्फे, तर भारत सरकारातर्फे दिला जातो. ठीक आहे, दादासाहेब फाळके पुरस्कार हा कोणातर्फे दिला जातो, तर भारत सरकारातर्फे दिला जातो. ठीक आहे, लक्षात ठेवायचा आहे, हा पॉईंट महत्वाचा आहे. त्याच्यानंतर बघा मित्रांनो, तर आता या ठिकाणी या दादासाहेब फाळकेची सुरुवात कधी झाली हे पण माहित असणं गरजेचं आहे. ठीक आहे, दादासाहेब फाळके पुरस्काराची सुरुवात कधीपासून झालेली आहे, तर 1969 पासून. ठीक आहे, दादासाहेब फाळके पुरस्काराची सुरुवात कधीपासून, तर 1969 पासून. मग आता बघा, 2024 सर्वोत्कृष्ट अभिनेता काय, सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? मग सर्वोत्कृष्ट पुरस्कार तर शाहरुख खान. ठीक आहे, कोणाला मिळालेला आहे? शाहरुख खान याला मिळालेला आहे. ठीक आहे, मग कोणत्या चित्रपटाबद्दल? चित्रपटाचे नाव आहे मित्रांनो जवान. ठीक आहे, या चित्रपटामध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार मिळालेला आहे. मग सर्वोत्कृष्ट अभिनेत्री कोण आहे? मग सर्वोत्कृष्ट अभिनेत्री हा पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? तर राणी मुखर्जीला मिळालेला आहे. लक्षात ठेवायचं आहे, राणी मुखर्जी हिला मिळालेला आहे. मग चित्रपट कोणता आहे? त्या चित्रपटाचं नाव आहे मित्रांनो मिसेस चॅटर्जी वर्सेस नॉर्वे. काय आहे चित्रपटाचं नाव? मिसेस चॅटर्जी वर्सेस नॉर्वे. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर बघा, सर्वोत्कृष्ट चित्रपट कोणता आहे? मग सर्वोत्कृष्ट चित्रपट कोणता आहे? तर जवान. ठीक आहे, एवढे पॉईंट लक्षात ठेवायचं आहे, महत्वाचे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया 50 नंबरचा. निधन पावलेले डॉक्टर MS काय आहे? निधन पावलेले डॉक्टर MS Swaminathan हे भारतीय हरित क्रांतीचे जनक होते, हे विधान डॅश आहे. मग काय आहे मित्रांनो? तर हे विधान बरोबर आहे. निधन पावलेले डॉक्टर MS Swaminathan हे भारतीय हरित क्रांतीचे जनक होते, हे विधान काय आहे? तर करेक्ट आहे. ते भारतीय हरित क्रांतीचे जनक होते मित्रांनो. ठीक आहे, तर आता बघा याबद्दल थोडक्यात आपल्याला माहिती बघायची आहे. तर मग बघा, हरित क्रांतीची सुरुवात, मग याची सुरुवात कधीपासून झालेली आहे ते पण लक्षात ठेवायचं आहे. हरित क्रांतीची सुरुवात कधीपासून झालेली आहे भारतामध्ये? 1965 ते 1968च्या दरम्यान याची सुरुवात झालेली आहे भारतात. ठीक आहे, भारतामध्ये. ठीक आहे, भारतात 1965 ते 1968च्या दरम्यान झालेली आहे. मग जगातील हरित क्रांतीचे जनक कोण होते? मग हे पण पॉईंट महत्वाचं आहे. जगातील हरित क्रांतीचे जनक कोण होते? हरित क्रांतीचे जनक हे कोण होते? मग जगातील हरित क्रांतीचे जनक कोण होते? तर नॉर्मन बोरलॉग. कोण होते? नॉर्मन बोरलॉग. लक्षात ठेवायचं आहे. नॉर्मन बोरलॉग हे हरित क्रांतीचे जनक म्हणून ओळखले जाते. मग मित्रांनो, यांना नॉर्मन बोरलॉग यांना 1970 मध्ये नोबेल शांतता पुरस्कार मिळाला होता. ठीक आहे, नॉर्मन बोरलॉग याला 1970 मध्ये नोबेल शांतता पुरस्कार मिळाला होता. ठीक आहे, नोबेल शांतता पुरस्कार मिळाला होता. मग आता बघा मित्रांनो, महाराष्ट्रातील हरित क्रांतीचे जनक म्हणून कोणास ओळखले जाते? महाराष्ट्रातील हरित क्रांतीचे जनक, हरित क्रांतीचे जनक म्हणून कोणास ओळखले जाते? तर माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांना. ठीक आहे, वसंतराव नाईक यांना ओळखले जाते. हे तब्बल 11 वर्ष महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून राहिलेले आहे. ठीक आहे, 11 वर्ष हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते मित्रांनो. ठीक आहे, एवढे पण महत्वाचे आहे, लक्षात ठेवायचं. पुढचा प्रश्न बघूया. खालीलपैकी कोणता किल्ला धुळे जिल्ह्यात नाही? तर या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो गाळणा. ठीक आहे, धुळे जिल्ह्यात नाही तर कोणतं नाही तर गाळणा हे आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूया. डॅश डॅश या अहिराणी भाषेतील जगप्रसिद्ध कवयित्री आहे. मग कोणती कवयित्री आहे? तर मित्रांनो बहिणाबाई चौधरी ही अहिराणी भाषेतील जगप्रसिद्ध कवयित्री आहे, एवढं लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो. ठीक आहे, आता यानंतरचे प्रश्न आपण पुढच्या सेशनमध्ये बघूया. तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचा आहे मित्रांनो. भेटूया पुढच्या सेशनमध्ये, धन्यवाद. ओके.